एके दिवशी शंकर-पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारलं, स्वामी, सर्व व्रतांत चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आत्ता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षं तर झाडाची कळी पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलेस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारदमुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. ते तिचे योग्य पती आहेत. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे. म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला फार मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्यानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू म्हणाली, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचं कबूल केलं. ह्याला काय उपाय करावा? मग तुला माझ्या तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टी पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू एकटी जप केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापित केलं. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं. आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी तू ती व्रतपूजा विसर्जन केलीस.
तुझ्या मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा पिता तिथं आला. त्यानं तुझ तुला इकडे येण्याचं कारण विचारलं. मग तू हकीकत सांगितलीस. पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात.